आज kolhapur महानगरपालिकेमध्ये आज प्रमुख अधिकारी त्याचबरोबर महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम यांच्यावर बैठक झाली. प्रामुख्याने याच्यामध्ये kolhapur शहरामधले जे विषय आहेत लोकांचे, प्रॉपर्टी कार्डच्या संदर्भात एक विषय प्रामुख्याने झाला. शहरामध्ये वाढतं प्रदूषण, कचरा व्यवस्थापन, शहराला रोज होणारा पाणीपुरवठा या दृष्टिकोनातून सगळे विषय चर्चेत आले आणि ज्याची त्याची जबाबदारी निश्चित करून प्रत्येक अधिकाऱ्याला कामाचा टाईम बाउंड प्रोग्राम दिला आहे आणि याच्यामध्ये कामात सुधारणा करणं आणि त्याच्यामध्ये अंमलबजावणी करणं ह्या सूचना मॅडमनी आणि आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. संपूर्ण शहर नुसतं दक्षिण म्हणून नाही तर उत्तर आणि दक्षिणमधले सगळे विषय ह्याच्यात घेण्यात आले. त्यात पंचगंगा प्रदूषणचा विषय झाला, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विषय झाला, शहरातलं ट्राफिक सुरक्षित व्यवस्थित सुरळीत करण्यासंदर्भात विषय झाले, असे सगळे विषय झाले. IRBच्या जागेच्या संदर्भातला विषय झाला, त्याचबरोबर गाळेधारक हा प्रामुख्याने विषय, त्यांचे विषय संपवण्यासंदर्भात सुद्धा बैठक घेऊन सोल्युशन, त्यांना परवाना घेताना असेल, त्यांनावर लादलेले टॅक्स असतील, असे सगळे विषय या मीटिंगमध्ये आज घेण्यात आले. आणि याच्या संदर्भात आम्ही प्रत्येक 15 दिवसाला बैठका घेऊन विभागवाईज आढावा घेऊन आम्ही ते सोल्युशन करण्याच्या दृष्टिकोनातून शहरातील रस्ते खड्डेमुक्त करण्यासंदर्भामध्ये राज्य सरकारकडे मागणी, नवीन राज्य सरकारकडे नगरोत्थानमधून 150 कोटीची मागणी रस्ते करण्यासंदर्भामधला विषय होता. असे महत्त्वाचे विषय या संदर्भात म्हणजे कोंबडी बाजार व्यवस्थित करणं, मत्स्य जो आपला आहे तो रिपेअर करणं आणि ज्या मंदिरं जे आहेत आपली ब वर्ग क वर्गमध्ये जे आहेत या संदर्भात जीर्णोद्धार, शाळेचे हेड रिपेअर करण्यासंदर्भातला एक विषय झाला. आणि प्रामुख्यानं मला असं वाटतं की हे संपूर्ण करण्यासंदर्भात प्रशासन आणि अधिकारीसुद्धा पॉझिटिव्ह आहेत आणि हा विषय सातत्यानं कुठं परत येऊ नयेत आणि जबाबदारी निश्चित करून काम करण्यासंदर्भात सूचना दिलेली आहे.
तर या महिन्यातली माझ्या मते दुसरी मिटिंग आपली आहे.
हां,
त्याचा फॉलोअप काय परत घेण्यात आला की काय?
प्रत्येक महिन्याचा पाठीमागच्या विषयासंदर्भामधले विषय येतात की या संदर्भामध्ये पाठीमागच्या महिन्यामध्ये जे मीटिंगमध्ये विषय झाले ते आपण कुठंपर्यंत पोहोचलो आणि त्याचे कंप्लीशन कधी तारखेपर्यंत आपण करतो आहे. त्यामुळे शहरातला कचरा उचलण्यासंदर्भामध्ये जो विषय झाला होता, नवीन किमान 30 टिप्पर आपण नवीन घेतो, जेणेकरून 175-77 ठिकाणी कचरा उचलण्याचे स्पॉट आहेत. रोज तिथला कचरा उचललं जाणं महत्त्वाचं आहे आणि त्यातला ओला कचरा असेल किंवा हा कचरा असेल हा वेगवेगळा सेपरेशन करून घेऊन हे करणं आणि त्याचबरोबर कचरा व्यवस्थापनासाठी नवीन कोण येतात का लोकांनी ह्याच्या संदर्भात मदत करतात का विषय करण्यात आलेला आहे. KMT बसेसच्या संदर्भातला पण विषय झालेला आहे किंवा KMT bus repair करणं आणि KMT बसचा आढावा ह्या विषयातलं झाले. एक 5-7 विषय हे राहिलेले आहेत आणि हा विषय म्हणजे मला यातलं सांगायचं आहे की तुम्हाला आपण सगळे विषय आता ऐकलेले आहेत आणि काय तुम्हाला असेल तर विचारा.
कचरा
ग्राउंड सगळ्यात महत्त्वाचं शहरातला, की kolhapur शहराची ओळख किंवा छत्रपती शाहू महाराजांनी जे ग्राउंड्स असतील किंवा इतर सगळे हे केलेले आहेत ते रिपेअरच्या संदर्भात सुद्धा झाला राज्य सरकारकडून आणि कलेक्टर ऑफिसकडे महाराष्ट्र म्हणजे kolhapur महानगरपालिकेचे ग्राउंड्स आणि कलेक्टर ऑफिसचे ग्राउंड हे रिपेअर करणं, मेंटेन करण्यासंदर्भात सुद्धा आज चर्चा झाली. शिवाजी स्टेडियम असेल, सासने ग्राउंड असेल, त्याचबरोबर शास्त्रीनगर ग्राउंड असेल, गांधी मैदान असेल, या संदर्भात सुद्धा राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून निधी मागण्याचा प्रस्तावसुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा झाला. दुधाळीमध्ये जे आपलं शूटिंग रेंज आहे आणि क्रीडा संकुलमध्ये जे शूटिंग रेंज आहे हे वेगवेगळे आहेत, ते सुद्धा रिपेअर करण्यासंदर्भातला विषय झाला. पंचगंगा प्रदूषण मुक्तीच्या संदर्भात प्रामुख्यानं चर्चा झाली की नदी प्रदूषण मुक्त होण्यासाठी आदरणीय मंत्री महोदय मुंडे त्यांच्या माध्यमातून एक बैठक होणार आहे, त्या संदर्भात त्याचं प्रेझेंटेशन आणि त्याच्यावर आपलं काय काम चाललं आहे ह्या विषयातसुद्धा चर्चा करण्यात आलेली आहे. प्रशासकीय इमारत हा सगळ्यात महत्त्वाचा जागेचा विषय आहे आणि त्या संदर्भात सुद्धा पहिला विषय तो झालेला आहे की प्रशासकीय इमारतीसाठी पाठपुरावा करून एक चांगली प्रशासकीय इमारत शहराच्या ह्याच्यामध्ये घेऊन त्या संदर्भामध्ये लोकांची गैरसोय दूर करण्यासंदर्भात विषय आहे.